सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण नाश्त्याला बनवणार आहेत ब्राऊन ब्रेड सँडविच. तर आज सँडविच बनवणार आहेत आपले सौरभ दादा.
Brown bread sandwich.
हे पण Cooking आहेत.
Hotel management झालेला आहे.
guys बघा किती भारी कापलेले आहे एकच
मास्टर शेफ हॉटेल मॅनेजमेंट झालेले सौरभ कांबळे स्वतः
आज ग्रिल्ड सँडविच खाने को मिलेगा.
ग्रिल सँडविच आणि ब्राऊन ब्रेड सँडविच बनवणार आहेत. बघा त्यांची खुशी बघा. इकडे बघा, इकडे बघा, ए भाई इकडे बघ, चल.
शेफ बोले खाणार फक्त.
हा प्रज्ञा सँडविच खायला एक्साइटेड किती झाल्या तुम्ही?
खूप खूप तोंडात पाणी आने लगा अभी.
खूप 100%. हे बघा, oregano, chilli flakes, black pepper, काकडी आणि tomato.
हे हे black pepper, black pepper powder,
विषय संपला. मोरे बघा, हे काय चालू आहे यांचं बघा.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं मिस्टर अँड मिसेस कांबळेच्या युट्यूब चॅनल. खाऊ घालणार आहेत ते लोक, हॉटेल टाईप, कॅफे टाईप. त्यांचं कॅफे आहे ना, म्हणून ते मामाकडे जायचं म्हणते ती.
एकाकडे की एकाकडे.
मामाकडे जास्त ते राहते.
हे बघा किती छान असं व्ह्यू आहे, वातावरण एकदम मस्त झालंय.
जरा असं आपलं कोल्हापुरी भाषा शिकूया. विषय हार्ड आहे, कोल्हापुरी जगात भारी असं म्हणावं तुम्ही.
विषय हार्ड, जगात भारी कोल्हापुरी.
कशाची रेसिपी सांगा.
खरबुजाची बी, काजू आणि व्हाईट तेल, पूर्ण व्हाईट तेल, त्या उसको उकळाने का पाणी में.
हा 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 हा. बरं, मराठी बोलायचं, महाराष्ट्रात आहे आपण.
आणि त्यानंतर मिक्सरमध्ये काढायचं पेस्ट मस्त उकळून झाल्यावर नंतर आपला नारळ जे असतं ते, हा नारळाचं दूध काढायचं, मग तडका द्यायचा,
हा हा. नारळाचं दूध काढायचं. बर, तडका द्यायचा. ओके.
मग पाणी टाकायचं ते दुधाचं आपलं,
दुधाचं पाणी टाकायचं, काजू पेस्ट टाकायची आणि काय टाकायचं?
नमक.
नमक टाकायचं. बर.
हे मेयोनेज आणि याच्यावर काय टाकलंय?
टोमॅटो सॉस, pepper crush, pepper crush, हे वॅक्स
अच्छा, मिक्स करायचं.
काय
ही सगळी सामग्री इकडे रेडी झाली बघा, एकदम व्यवस्थित, एकदम शिस्तीत.
कुछ नहीं होता. अच्छा रहता है डाइजेस्टिव सिस्टम सब.
विषय हार्ड. शेफ लोकांची खासियत आहे ही, अशी सगळं ठेवायची.
कॅमेरा काय रॅक काय? अरे वा, अरे वा, आता खरं कोल्हापुरी शिकला तुम्ही. शेवट विषय हार्ड.
Yummy yummy yummy.
लावू
लावा की, करा चालू, चला.
ब्राऊन ब्रेड सँडविचला आपण हा मेयोनीज आणि टोमॅटो सॉसचा कोसलो लावून घ्यायचा आहे, ज्यामध्ये पेपर क्रश ॲड आहे.
आपला विषय आपलं कोल्हापुरी भाषा बोलू.
आणि अनेक असा ब्रेड घ्यायचा आहे वरती ठेवायसाठी. दोन्ही ब्रेडला पण मेयोनीज आणि टोमॅटो सॉस वापरायचा आहे.
किंवा सर
लाइटर उनके पास बहुत भारी वाला लाइटर है, वो वाला यूज नहीं करते लेकिन वो।
त्यानंतर आपण हे व्हेजिटेबल टाका यावरती असं.
आपला विषय.
त्यानंतर टोमॅटो
रेडी झालं काय?
हा रेडी झाला. त्यानंतर यावरती pepper crush, chilli flakes,
आरोग्य ना.
dry oregano,
Powder.
चाकू घे, चाकू चाकू.
हा दिसणार त्याला.
न्यू कपडे घातलेत गाईस, कारण इथं जायचं चालू आहे ना, त्यासाठी नवीन जुडिओमध्ये त्या दिवशी घेतले होते. पॅन्ट पण ही दिल्ली दिल्ली पॅन्ट, ही दिल्ली दिल्ली पॅन्ट घालत नाही मी, पण हे प्रज्ञाने कोर्स केले घ्यायला. तू कहाँ से आहे रे?
तू कहाँ से आया रे?
हा,
हाँ,
बटर लय लागलं एका जागीच.
सेम सेम चीज लेके कुछ फायदा नहीं।
ग्रिल करायचं आता. आपल्याकडे
ग्रिलसाठी टोस्टर वापरला.
ओव्हन नाही, ओव्हन नाही म्हणून टोस्टर लावलाय आपण.
ज्याच्याकडे ओव्हन असेल ते टोस्टर वापरू शकतात.
हा
ऑनलाईन भेटू शकते,
ऑफलाईन डीमार्टमध्ये पण भेटतं.
ऑफलाईन
दोन्ही बाजूंना असं मस्त भाजायचं नाही, एकाच बाजूला ठेवलं करपून ठेवशील.
अल्टीपल्टी करायला लागते, अल्टीपल्टी करायला लागते.
झालं काय?
5 मिनिटं थांबा,
और आहे चीज मेल्ट होऊ द्या ना.
भूक लागली आता.
अजून लागणार, फास्ट लागणार, तोंडाला पाणी येणार.
का झालं रेडी?
एकच नंबर.
बघू.
याजवळ पाठवा.
मस्तच. खराबला नाही ना?
नॉर्मल तिकट करा करलं असं म्हणून.
कडक झालाय चांगला.
A few moments later.
Ready झालं बघा Sandwich special.
ए, हे कर की.
तुला खायला देऊ? खायला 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 देऊ.
खा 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 काकडी खा.
खा खा खा.
कोण असतंय, कोण असतंय? भारी भाई काय.
मतलब विषय
कसं वाटलं?
एकच नंबर.
बता.
चेस चेस करा.
एक नंबर.
छान आहे.
आपल्या सौरभ भाऊने बनवलाय, एकच नंबर छान झालाय भाऊ. तुम्हाला पण असंच खायचं आहे तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. आम्ही आमच्या ब्लॉगमध्ये नंबर दिला आहे.
नंबर.
नवीन रेसिपीसाठी फॉलो सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करा तुम्हाला कोणते कोणते रेसिपी पाहिजे आणि आम्हाला खायला भेटेल.
खाऊन सगळं कसं वाटलं?
बसून खावा तुम्ही.
एकदम छान.
हा.
एकदम भारी.
जगात भारी सौरभ, जगात भारी.
A few moments later.
Manchurian एक नंबर आहे, क्वालिटी आहे. फेमस चायनीज मधून आणल्या. बायको का खाईन झाल्या माझी अमरपाली.
रुसले बायको तुमच्यावर?
रुसाय नाही, तिला आवडतं काय काहीच नाही आवडत, त्यामुळं मंचुरियन मी खातो. चला या या इकडे बघा, तिकडे जा.
काय बघू? पाहुणे आले आमच्या घरी आणि तुमचंच घर आहे, आम्ही पाहुणे आहे मग इकडे. हो, आणि मंचुरियन खात आहे. कसं बनलंय मंचुरियन?
एक नंबर झाले.
मी बनवलंय.
जबरदस्त झाले.
तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला काका छान आहे. अरे तुम्ही कधी आले? कशा आहात तुम्ही? तुम्हाला देते, थांबा मंचुरियन. हा खावा ना मग, खावा खावा, जेवा.
अरे कुठे जायचं तुम्ही दोघांना पण?
काय दोघांचं?
पिकनिकला जायचंय का?
या कुंडी खाली
हो देखो कुंडी को हात लगा रही. हा कुठे घेऊन जाते तिला? हा
नवीन फोनमध्ये नवीन फोनचं ओपनिंग चालू आहे आता. सगळेजण खुश आहेत. फोन बघायला लागल्या रश्मी आणि इकडं आवव्या.
थांब थांब, ते हातात येतो ते हातात येते अरे.
हे ऋषू.
वा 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 वा. चल.
ऋषू काय गोळा करल्या सगळं?
चला पाठीमाग दाखव. ओके, iPhone 16 घेतला आहे. <laughs> हो रश्मी,
ऋषू वरती बघ. हाय कर, हाय कर, हाय कर.
रश्मी, पप्पाने मोबाईल घेतलाय काय तुझं? हा पार्टी जरा द्या तेवढी.
पाठी दे आया.
द्या द्या पार्टी द्या लवकर.
हे हातात देऊ नको ते फोन. ए आपला फोन नव्हते,
पार्टी कधी देणार? बघू. असं उघडायचा
तुला माहिती आहे सगळं.
माहिती आहे रे, हुशार आहे ती त्यात.
ए ए हाँ हाँ.
हमला करते एकदम सगळ्यात बेस्ट केलं ते.
<laughs> क्या कर रहे? फोटो ले रहे हो क्या? Video shooting?
तुझी बी.